आता तुम्ही सुपाऱ्या दुसऱ्या गाडीवर टाकायला लागल्यावर तुमच्या गाडीवर नारळ पडणारच. तुम्ही सुपाऱ्या टाकल्यावर त्यांनी काय बघत बसावं तुम्हाला. त्यामुळे हे राजकारणाची सुरुवातच मुळात या राज्यात शिवसेना उद्धव साहेबाई करते, त्यांनी हे सगळं थांबवावं. दुर्दैवानं या राज्याचे सर्वात ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांसारखी माणसंसुद्धा मिसळायला लागली. राजकारण बावन्न सालापासून जे बघत आ आलो आहे आम्ही बाळपणापासून, ते सगळ्यात वाईट वातावरण विरोधकांनी तयार केलेलं आहे. नको तशी भाषा, शब्दाला कुठंही मर्यादा राहिलेली नाही. फक्त आया बहिणीहून शिव्या द्यायचं शिल्लक राहिले. पण मला वाटतं उद्धव साहेब, जयंत पाटील साहेब, शरद पवार साहेब निवडणूक काळात आमच्या आई बहीण सुद्धा आणतील, आमच्या आयांची नावं ती मागून घेतील, काय तुमच्या आईचं नाव आहे, आम्हाला शिवी द्यायची आहे.
याच उत्तर दिलं होतं. त्याच्यावर राऊत म्हणतात की दोन महिने थांबा, तुम्हाला दाखवतो काय असते क्रियेला प्रतिक्रिया. अशी मी दादागिरीचीच भाषा केली त्यांनी.
आता राऊताचं काय झालंय, नारळाच्या सावलीला गडी बसलाय, एका बाजूनं छत्री धरली पवार साहेबांनी, एका बाजूनं धरली उद्धव साहेबांनी, त्यामुळे उंदरा झालाय वाघ. ह्या वाघाचं काय तुम्ही मनात धरून कातड खरादिशी ओढलं जाईल आणि उंदीर आहे महाराष्ट्र आहे लक्षात येईल. एक बोलण्याची कला आणि लिखाणाची कला सापडली म्हणून तिचा वापर महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्यापेक्षा संजय राऊतांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला चांगलं वळण कसं लागेल अशा पद्धतीची भाषा वापरावी, अशा पद्धती लिखाण करावं. निवडणुका या अगोदरही झालेल्या आहेत आणि काँग्रेस अनेक वेळा हरलेली आहे. इंदिराजी गांधींसारख्या प्रभावी नेतृत्वाखाली निवडणूक होऊन काँग्रेसचं दारुण पराभव झालेला आहे, पण ते सुद्धा या देशानं या राज्यानं सहन केलेले आहेत. परंतु अशा खालच्या प्रकारच्या भाषा त्यावेळीच्या अटल बिहारी वाजपेयी विरोधातून प्रभावी भाषणं करत होते. आजही त्यांची काँग्रेसच्या विरोधातली भाषणं असून सुद्धा आम्हाला ऐकाय वाटते. राऊत सकाळी दिसला टी व्हीवर चॅनेल बदलावा लागतो, ही डोक्याला किरकिर चोवीस तास नको, पाठदी बदला नाही बंद करा, ही अवस्था झाली. राऊताला वाटते माझं महाराष्ट्र ऐकतो, महाराष्ट्र ऐकत नाही. गेल्या लोकसभेत काही मुद्दे त्यांच्या हाताला चुकून लागले आणि त्यांना यश मिळालं, त्यामुळे त्यांना वाटते आताही तसंच घडेल. लोकसभा आणि विधानसभा यातला मोठा फरक आहे. स्पष्ट बोलतो मी, महाराष्ट्राच्या जनतेसमोर बोलतो. मुस्लिमांची मतं लोकसभेला आम्हाला पडली नाही, पण आज विधानसभेला मुस्लिमांच्या प्रत्येक घरात आम्ही प्रत्येक मुस्लिमाची आई बहीण आमच्या गालावून हात फिरवून आम्हाला मत देणार आहे, आम्हाला खात्री आहे. आम्ही त्यांच्यासाठी चाळीस वर्षे काम केलेलं आहे. त्यांच्या सुखदुःखात आम्ही, त्यांच्या मुलांच्या सुखदुःखात आम्ही. ही मतं आमची जाणार नाहीत. मागासवर्गीय आम्ही आंबेडकरवादीच आहे, आमच्या रक्तात जय भीम आहे, त्यामुळं आम्हाला मागासवर्गीय मतं न सांगता न बोलता भाषणा जरी आव्हान केलं साध्या भाषेत का आपल्याला निवडून यायचं आहे म्हणलं तरी वळ धरून आम्ही या ठिकाणी रक्ताचं पाणी करून असं आठवले साहेबांना खासदार केले. सगळ्या आमच्या आंबेडकरवाद्यांना माहीत आहे की आम्ही कष्ट आठवले साहेबांसाठी किती घेतले, त्यामुळे आम्हाला मतं पडणार आहेत, आम्हाला त्याची भीती कुठं वाटत नाही.
काल उद्धव ठाकरेंनी देखील दिल्ली दरबारी जातात, मुजरा घालतात, भाषण दिलं.
आता उद्धव साहेब काय भांडी घासाय गेले ते, सोनिया गांधी घरी मोलकरणी नव्हती ती तुम्ही गेलाय तिथं. अजिबात असलं बोलू नये, उद्धव साहेबांनी बोलू नये, आम्ही बोलणार नाही. तुम्ही बंद करा, आम्ही बंद करतो. तुम्ही गेले दोन वर्ष म्हणताय दिल्लीला बूट चाटाय गेले, दिल्लीला असे गेले. आज राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचा विकास करण्यासाठी अनेक ठिकाणच्या योजना अशा असतात की दिल्लीचाच पैसा लागतो. उदाहरणार्थ जलसंपदा विभागाला प्रचंड मोठी रक्कम एन सी डी सीकडून मंजूर करून घेतली म्हणून हे प्रकल्प होणार आहेत. अशा अनेक खात्याकडून शिंदे साहेबांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांकडून मोठ्या मोठ्या रकमा आणल्या म्हणून हे सगळा विकास इथे दिसतोय. गडकरी साहेबांकडून कितीतरी रस्ते मिळवलेले आहेत. आज आपला सांगोला महूद हा रस्ता अडीचशे कोटीचा आहे आणि महाराष्ट्रात एकोणतीस फायली गेल्या, त्या फक्त एक फाईल मंजूर झाली. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. फक्त शिंदे साहेबांमुळं गडकरी साहेबांनी सांगोला तालुक्यातला एकच रस्ता मंजूर केला. जर साहेबांनी ही शब्द दिल्ली जाऊन टाकला नसता मला रस्ता मिळाला असता. हे राजकारणात नुसतं भडक बोलून काय जुळतंय का बघायचं चाललंय. माझं मत सरळ आहे. उद्धव साहेब पावणे तीन वर्ष जवळजवळ मुख्यमंत्री होते. तुम्ही पावणे तीन वर्षात केलेली कामं जनतेसमोर काय आराखडा ठेवत नाही? मी हे काम केलं, हे काम केलं, हा प्रश्न सोडवला, हा प्रश्न सोडवला, एवढा निधी आणला, ही योजना मंजूर केली, ही योजना चालू केली, ही पाटबंधारे खात्या योजना मी चालू केली. अहो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला, ह्याला का पैसा लागतोय का? सोळा पत्र आहे, ते कुठं आहे माझा पी ए हाय काय तो वैभव? सोळा पत्र आहेत खारगेकडे माझी, पण उद्धव साहेबांची सही झालेली आहेत, मला नाव देता आलं नाही. आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, पहिल्या आठवड्यात मी नाव दिलं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना. एखादं भावनिक आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांविषयी बाळपणापासून मार्मिक वाचल्यापासून भावनिक आहे. आम्हाला वाटत होतं आमच्या तालुक्यात एवढ्या मोठ्या नेत्याचं कुठचं नाव अजरामर व्हावं, का केलं नाही उद्धव साहेबांनी?
फक्त भांडताय माझ्या बापाचं नाव घेऊ नका. जे काही नेतृत्व यशवंतराव चव्हाण साहेब सगळ्यांसाठी आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सर्वांसाठी आहेत, वसंतदादा सर्वांसाठी आहेत. काही व्यक्तिमत्व ही उत्तुंग एवढी झाली की त्यांना पक्षाच्या पलीकडे ती व्यक्तिमत्व गेली.
आज
त्यांचा आदर्श घेणं ही काय चूक नाही तरुणांनी. तुम्ही तुमच्यासाठी फक्त हिंदू हृदय सम्राटाचं नाव अडकून ठेवता का? सोळा आमदारात हिंदू हृदय सम्राट ठेवताय का? हिंदू हृदय सम्राट दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारात आहेत. एवढं उत्तुंग ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना असं कुठं स्तिमित करू नका, अडकवू नका.
मराठा अडवलं होतं, तुमची भूमिका स्पष्ट करा. खरी मेख तिथं आहे का म्हणजे या आरक्षणाच्या?
मला तर पहिल्या दिवसापासून वाटतंय, पण आता साहेबाचं एवढं देव माझा आहे साहेब.
हम्म.
मी आधी साहेबाचे आठवण काढून पाया पडतो, मग देवांच्या सगळ्या पाया पडतो. कसं बोलायचं? साहेबांनी मनात आणलं तर हे विषय मिटून जातो. सगळे नेते मंडळी साहेबा या शब्दाला मान देतील, जरांगे साहेब सुद्धा देतील. आज जरांगे साहेब काय थोडंफार कसं आहे, शिक्षण कमी असेल काय असेल बोलले असतील कुठं, उद्देश त्यांचा किती प्रामाणिक आहे, अंतःकरण किती प्रामाणिक आहे, ते जे मांडतायत ते समाजासाठी मांडते आणि वैयक्तिक काय मागितलंय का? आज आठ आठ नऊ नऊ दिवस उपाशी राहायचं एवढं सोपं आहे का? दुपारी तीन वाजेपर्यंत भाकरी नाही मिळाली तर आपण शिव्या देतो घरच्यांना. हे समाज
पण आता सत्ता सध्या तुमच्याकडे आहे ना, सत्ता तुमच्याकडे आहे.
मुळात कसं असतं, काही प्रश्न असे असतात की सत्ता आमच्याकडं आहे, आम्ही जेवढं काय देता येईल तेवढं दहा टक्के आरक्षण शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. ते जरांगे साहेबांनी पेढे खाऊन गुलाल उधळून स्वीकारलंही होतं ह्यांच्याच गावात, चौगुले साहेबांच्या गावात स्वीकार. परत काय बदल झाला कळला नाही, पुन्हा हे चालू झालं.
सगळे सोयऱ्यांचा त्यांचा विषय.
मग आता शिंदे साहेबांनी पुढं ह्याच्या जाण्यासाठी प्रयत्न चालू आहेत त्यांचे, सगळे सोयराचे त्यांचा स्क्रुटिनी चालू आहे आता. पण मी सांगतो, ओबीसी समाजावर अजिबात अन्याय न करता मराठाला आरक्षण ही भावना शिंदे साहेबांची प्रामाणिक आहे, त्यांची धडपडही प्रामाणिक आहे.
लाडकी बहीण योजना जास्त काळ टिकणार नाही म्हणून एक चर्चा होती.
ही का भविष्यवाणी आहे ती का? हा कायद्यानं पोपटाचं भविष्य बघायचं बंद केलं माहीत आहे ना तुम्हाला? पिंजरा येतं का आता पंढरपुरात आपल्या वारीत येत होतं, आता हे त्यात आहे का? ही का पोपटं झाली का चिठ्ठी काढून त्यांना कळते? अजिबात काय नाही. ही योजनाचा अशा अनेक योजना आहेत. पंतप्रधान योजना ज्यावेळी दोन हजाराची होती दोन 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 तीन टप्प्यात सहा हजार बंद पडणार म्हणली होती, पडली का बंद? उलट पक्षी राज्याची दोन हजाराची चालू झाली. आज अल्पभूधारकांना महिन्याला एक हजार रुपये मिळायला लागले. कुटुंब बारका असतं अल्पभूधारकाचं, एक हजार रुपयात किराणा माल त्याचा सगळा आज व्यवस्थित होतो. कुठल्याही गोष्टीकडे बघताना राजकारण म्हणून फक्त बघू नका, ह्या राज्याच्या जनतेचं हित म्हणून बघा आणि काय चांगल्या निर्णयाचं स्वागतही करा. एकही निर्णय असा नाही की ज्या या पवार साहेब राष्ट्रवादी किंवा उद्धव साहेबा सेनेनं स्वागत केले, सगळे निर्णय चुकी झाले.
ओके.
गुलाबी गुलाबी.
तुम्ही फक्त टार्गेट करताय. तुमची उद्धव साहेबांची खुर्ची गेली, त्यात आम्ही भागीदार आहे, आम्ही काय लपवून ठेवत नाही. काय ते फळ चांगलं मिळेल वाईट मिळेल, देव देईल ते देईल. आम्ही आमच्या मतदारसंघासाठी धाडस केलं आणि आम्ही प्रूव्ह करून देऊ, सिद्ध करून देऊ. या अडीच वर्षात आम्ही तीन हजार कोटी या पुढे गेलो निधी आणा. उद्धव साहेब असते तर आम्हाला मिळत होतं का तीन हजार कोटी? मग आम्ही निर्णय घेताना काय आम्हालाही बुद्धी आहे, आमचं सदुसष्ट वय आहे. आम्ही राजकारण वय चौऱ्याहत्तर सालापासून यशवंतराव चव्हाण साहेबाच्या करंगुळी धरून आम्ही सुरुवात केली. आम्हालाही काही कळतंही फिरताना.